नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, इरोड वेंकट नायकर रामासामी, ज्यांना पेरियार म्हणून ओळखले जाते, ते 20व्या शतकातील तामिळनाडूचे एक महत्त्वाचे आणि लोकप्रिय राजकारणी होते. ते पेरियार या नावाने ओळखले जातात, कारण तामिळ भाषेत आदरणीय व्यक्तीसाठी पेरियार हे संबोधन वापरले जाते. स्वातंत्र्यापूर्वी आणि नंतरही पेरियार यांचा दक्षिण भारतीय राज्यांमध्ये, विशेषतः तामिळनाडूमध्ये खूप प्रभाव होता. दक्षिण भारतीय त्यांचा खूप आदर करतात. ई वी रामासामींचा तामिळनाडूच्या सांस्कृतिकच नव्हे तर सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवरही इतका खोलवर प्रभाव पडला की कम्युनिस्ट असोत किंवा दलित चळवळीशी संबंधित लोक असोत, प्रत्येकजण त्यांच्यापासून प्रभावित झालेला आहे. तामिळ देशभक्तांपासून ते नास्तिक, बुद्धिवादी आणि स्त्रीवादी अशा सर्वांकडून त्यांचा आदर केला जातो. वेळोवेळी त्यांचे विचार आणि कृती उद्युक्त केल्या जातात आणि त्यांना एक मार्गदर्शक म्हणून पाहिले जाते. भारतीय समाजातील, विशेषतः दक्षिण भारतीय समाजातील शोषित आणि पीडित लोकांची स्थिती सुधारण्यात आणि तर्कसंगत सांस्कृतिक चळवळ चालवण्यात त्यांचे नाव अव्वल आहे. पेरियारच्या पुतळ्यांखाली लिहिलेले आहे, देव नाही आणि देव नाहीच. ज्याने देव निर्माण केला तो मूर्ख आहे. जो देवाचा उपदेश करतो तो दुष्ट आहे आणि जो देवाची पूजा करतो तो क्रूर आहे. महान बुद्धिवादी, नास्तिक आणि समाजसुधारक पेरियार यांनी देवाला म्हणजेच ईश्वराला काही प्रश्न विचारले होते. हे प्रश्न जरी देवाला विचारले असले, देवाला उद्देशून विचारले असले तरी अप्रत्यक्षपणे भारतीय समाजाला सामाजिक दुष्कृत्यांबद्दल विचारले होते असे मानले जाते. पेरियार यांनी देवाला म्हणजेच ईश्वराला विचारलेले प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. देवा, तुम्ही भित्रे आहात का?
जे नेहमी लपून राहता आणि कधीही कोणासमोर येत नाही? देवा, तुम्ही खुशामत पसंत करणारे आहात का, जे लोकांना रात्रंदिवस तुमची पूजा करायला लावता? तुम्ही नेहमीच उपाशी असता का? लोकांकडून मिठाई, दूध, तूप इत्यादी घेत राहता. ईश्वरा, तुम्ही मांसाहारी आहात का? लोकांना कमकुवत प्राण्यांचा बळी देण्यास सांगता. हे देवा, तुम्ही सोन्याचे व्यापारी आहात का? मंदिरांमध्ये लाखो टन सोने दाबून ठेवलेले आहे. तुम्ही व्याभिचारी आहात का? देवदासींना मंदिरात ठेवता. हे देवा, तुम्ही कमकुवत आहात का? कारण तुम्ही दररोज होणाऱ्या अन्यायाला, बलात्कारांना थांबवू शकत नाही. देवा, तुम्ही मूर्ख आहात का? जगातील देशांमध्ये गरिबी आणि उपासमार असूनही तुम्ही अब्जावधी रुपयांचे अन्नधान्य, दूध, तूप, तेल न खाता नद्या आणि नाल्यांमध्ये फेकून देता. तुम्ही बहिरे आहात का? तुम्हाला विनाकारण मरणाऱ्या लोकांचे, बलात्कार झालेल्या निष्पाप लोकांचे रडणे ऐकू येत नाही. तुम्ही आंधळे आहात का? तुम्हाला दररोज होणारे गुन्हे दिसत नाहीत. धर्माच्या नावाखाली दररोज लाखो लोकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांशी तुमचा संबंध आहे का? हे देवा, लोक तुम्हाला घाबरून राहिले पाहिजे असा विचार करणारे तुम्ही दहशतवादी आहात का? तुम्ही मुके आहात का? कोट्यावधी लोक तुम्हाला लाखो प्रश्न विचारतात, पण तुम्ही एक शब्दही बोलू शकत नाही. तुम्ही असे भ्रष्ट आहात का? कारण तुम्ही गरिबांना कधीही काहीही देत नाही. उलट गरीब लोक जनावरांसारखे काम करून कमावलेला पैसा तुम्हाला देतात. हे देवा, तुम्ही असे मूर्ख आहात का की तुम्ही आमच्यासारखे नास्तिक निर्माण केले आहेत, जे तुमची टीका करत राहतात आणि तुमचे अस्तित्व नाकारतात?
अशा प्रकारचे प्रश्न पेरियार यांनी देवाला म्हणजेच ईश्वराला विचारले होते. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.